राष्ट्रीय विद्यालयात भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन परिचय विद्यार्थ्यांना करून त्यांचे विचार मुलांनी आत्मसात करावे, त्यांची प्रेरणा मुलांनी घेऊन शिक्षणाचे ध्येय निश्चित करावे. डॉ गणेश वायकर. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हिरकणी न्यूजचे संस्थापक व सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश विलास वायकर उपस्थित होते. तसेच राष्ट्रविकास सेना शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यालयातील संगणक कक्षाच्या नूतनीकरणाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी विद्यालयासाठी 5 संगणक संच भेटवस्तू म्हणून प्रदान केली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात विद्यालयातील शिवराज वायकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील सहाय्यक शिक्षक काशीनाथ मोहनडुळे सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन परिचय विद्यार्थ्यांना करून त्यांचे विचार मुलांनी आत्मसात करावे, त्यांची प्रेरणा मुलांनी घेऊन शिक्षणाचे ध्येय निश्चित करावे असे व्याख्यानातून मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण ही मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचं सोन्यामध्ये रूपांतरण करावं असं मत व्यक्त केलं. संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी वाचनप्रिय बनावे यासाठी विद्यालयातील ग्रंथालय समृद्ध बनवण्याच्या दृष्टीने अनेक उपक्रम सुचवले. विद्यालयास 5 संगणक संच देऊन अनमोल सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर गणेश वायकर यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्धमान मानगावे सर यांनी केलं व आभार प्रदर्शन सुनीता साळुंके मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.